नमस्कार. आता एक लेडी कॉन्स्टेबल असते, ती साक्षीजवळ जाते आणि साक्षीला खूप मारत असते, कारण साक्षी तिच्यावर खूप अरेरावी करत असते, तिला नको नको त्या ऑर्डर सोडत असते. तेव्हा लेडी कॉन्स्टेबलला राग येतो, ती जाऊन साक्षीचा जोरात गाल पकडते आणि तिला म्हणते, काय गं, तुला काय वाटलं तू खूप मोठं काम केलं आहेस? अगं तू गुन्हा केला आहेस, त्यामुळे तू गुन्हेगार आहेस आणि तू मला का ऑर्डर सोडतेस? इथून पुढे जर अशी वागलीस ना याद राख. आणि तिला खूप मारत असते. आता ते महिपत बघतो आणि महिपतला राग येतो. महिपत जाऊन लगेच ॲडव्होकेट दामिनी देशमुखला सांगतो की माझ्या मुलीला त्या लेडी कॉन्स्टेबलने खूप खूप मारलं. आता मात्र दामिनी देशमुख तिथे येते आणि विचारते, कोण आहे ती लेडी कॉन्स्टेबल जिने साक्षी शिकरेला हात लावला? तिची हिंमत कशी झाली साक्षी शिकरेला हात लावायची? आता मी तिची वकील आहे. तेव्हा लगेच लेडी कॉन्स्टेबल घाबरते. आता दामिनी देशमुख तिला म्हणते, तू सस्पेन्शनला तयार राहा. आता तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि म्हणतो, एक मिनिट, का म्हणून यांचं सस्पेन्शन होईल? होणार नाही. आता दामिनी देशमुखची हवा तर अर्जुनने ताईट केलेली असते. अर्जुन म्हणतो, त्यांनी काहीही चुकीचं केलं नाही आहे. तुम्हाला माहीत आहे साक्षी इथे यांच्यावर अरेरावी करते, यांना ऑर्डरही सोडते, तिला जे पाहिजे तेच तिला खायला पाहिजे असतं, इथलं ती जेवत नाही. तिचा एवढा माज कोण सहन करणार? आणि उलट यांनाच नको नको ते बोलते, यांच्या अंगावर धावून जाते, मग काय करणार त्या? स्वसंरक्षणासाठी त्यांनी तिला मारलं. उद्या अशी ती डोकं फिरलेली माती फिरू ही गुन्हेगार काही करू शकते. साक्षी ही एक मूर्ख मुलगी आहे, ती स्वतःच्या फायद्यासाठी काही करू शकते. जी विलासचा खून करू शकते ती काही करू शकते, याचा विचार करा, असं अर्जुन ॲडव्होकेट रा दामिनी देशमुखला सांगतो. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, एक मिनिट, एक्सक्यूज मी, तुम्ही यात का बोलताय? हा माझा प्रश्न आहे, मी तिची आता वकील आहे, आम्ही बोलून घेऊ. अर्जुन म्हणतो, हो, पण माझ्या केसचा ती एक भाग आहे, मीच तिला आत टाकलं आहे, त्यामुळे मी बोलणार, माझा या संबंध आहे म्हणून मी बोलणार. लेडी कॉन्स्टेबलचं अजिबात सस्पेन्शन होणार नाही. का होणार? त्यांची काहीही चूक नाही आहे. आता दामिनी देशमुखची अर्जुनने हवाच काढून घेतलेली असते. अर्जुन त्या लेडी कॉन्स्टेबलला बोलतात, काळजी करू नका, मी तुमच्या बाजूने आहे. तुमच्यावर या साक्षी शिकरेने कसं तुम्हाला त्रास दिला, कसं तुम्हाला माज दाखवला, हे सगळं मला माहीत आहे, त्यामुळे तुमचं सस्पेन्शन होणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. आता दामिनी देशमुख आणि महिपतला अर्जुनचा खूप राग येतो. अ-, महिपत म्हणतो, ए अर्जुन सुभेदार, तू कशाला बोलतोयस मध्ये मध्ये? तुला माहीत आहे का तिने माझ्या मुलीला केवढं मारलं? तेव्हा अर्जुन म्हणतो, तुमच्या मुलीने काय केलं हे तुम्हाला माहीत नाही वाटतं बहुतेक, का विसरला आहात? आठवण करून देऊ. तुमच्या मुलीने विलास पाटलाचा खून केला आहे, ती गुन्हेगार आहे, ती खुनी आहे आणि अशा माणसाला जर शिक्षा झाली तर तुम्हाला का वाईट वाटतंय? आणि ती या लेडी कॉन्स्टेबलवर अरेरावी करत होती, तिला ढकल धक्काबुक्की करत होती, मग ती काय करणार, मारणार ना? आता अर्जुनने दामिनी देशमुखला सा साक्षीचा खरा चेहरा दाखवला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.